आलेवाडी येथील वार्षिक इज्तेमात लाखोंचा सहभाग, ठाणेदार चंद्रकांत पाटील संघासह उपस्थित. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आलेवाडी गावात सतरा ते एकोणवीस जानेवारी असे तीन दिवसभर इज्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. इज्तेमामध्ये अनेकांचा ताफा दिसत होता. गेल्या महिन्याभरापासून या प्रयोगाची तयारी सुरू होती, ज्यामध्ये विविध शहरातून मोठ्या संख्येने आलेवाडी इज्तेमाच्या ठिकाणी पोहोचले. दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. इज्तेमाच्या आत सर्वत्र जेवण, नाश्ता आणि चहा दिसत होता. सायंकाळ झाल्यावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. इतर वाहनांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी घेण्यात आली. आपल्याला गावी परत जाताना सोनाळा, बावनबीर, वरवट बकाल गावात चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सोनाळा पोलीस स्टेशनचे एस एच ओ चंद्रकांत पाटील त्यांच्या टीमसह टुनकी गावाच्या चौपाटीवर उपस्थित होते. तोच बीट जामदार police head constable Vishal Gavai यांनी आपल्या पद्धतीने मार्गावरील वाहने लावली, ज्यामध्ये वाहतूक सुरळीत होईपर्यंत रात्रीचे सुमारे दोन ते तीन वाजले होते. या प्रयोगात पोलीस प्रशासन आणि पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या तरुणांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे.
अल्लाह के हुक्म को पूरा करना हुजूर के तरीके पर करेंगे सबके सब। कौन कौन करेगा ऐसा? सारी जिंदगी इबादत, इबादत पे तो कुछ चलन है। पूछते मौलवी साहब से, मौलवी साहब ऐसा तो हो गया नमाज के अंदर, फिर सजदा सब देना था क्या? मैंने मैंने दे दिया सजदा था। मैं पूछ लेंगे मौलाना से होती कि नहीं, उल्टे काम का कर मेरे को क्या मालूम। तो मौलवी साहब से तो अल्लाह के अजाब के शिकार हुए। तो मुआमलात के अंदर भी उलमा से पूछ कर शरीयत ने जिस तरीके से मुआमला करने के लिए क्या कहा है उस तरफ रुख करो, अपना हराम से बचो, खिलाफ शरीयत जाने से बचो। ज़माना हजारों तदबीरें तुमको बताए, तुम तुम ये कहो एक ही तरीका हमारे पास में शरीयत का हुजूर वाला, उस तरीके।
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.